तर गुड मॉर्निंग.
आज असंच
आणि आजचा दिवस आहे चौथा, चौथा सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आहे आज. तर आज गुरुवारी मी माझा भाजीचा दिवस आहे. तर आता आम्ही चाललो नाश्ता करायला
भाजीचा दिवस आम्हाला काय सांगत हे चल.
ना. बाहेरचा व्ह्यू बघा, सगळा बर्फ आहे.
नाही रे
ए जाऊ दे, चाल, त्यांचा आमचं अंग धुतात, चल.
मॅगी
आवडी पहिला खायची.
असती.
अरे तो ओपन कर पुरा. आलू सब्जी, पुरी,
भाई एवढा
पोहा, बाबा मॅगी पण आहे. अरे अंशू,
मला मॅगीच खायची.
मॅगी
उपमा व्हेजवाल्यांचं बरं आहे. चल माझ्यासाठी आज मी व्हेज खाणार आहे ना.
मला वाटत मला या वाटतं शिरा वाटतोय, बदाम तर नाही.
खीर.
नीट हा मोबाईल फेकशील
तर आता आम्ही कितपर्यंत खाली जाते बघू.
नाही.
थोडा अरे
नाही, वरचे वरच राहिले. तर आता आम्ही पहलगाम सोडतोय. नाही, पहलगाम नाही, गुलमार्ग सोडतोय.
गुलमार्ग.
आणि आता आम्ही चाललोय पहलगामला. बघू आता तिथं कसं आहे. सारे इकडं हिचा फोटोशूट चालू आहे. दाखवते. परी इकडं बघ, इकडे ड्रेसिंग, इकडे बघा. आणि माझी दाखवते ही गॅलरी आणि ही माझी ड्रेसिंग.
स्पोर्ट्सचे सात आहेत आणि नॉर्मल सहा.
आता आम्ही गाडीवाल्याची वाट बघतोय.
कालचा बर्फ बघा, काल स्नोफॉल झाला ना त्याचा.
बाबा जाम थंडी वाजते. हम्म.
युग.
हा, चला भाऊ, आम्ही तर आतमध्ये चाललो.
बघू. हॅलो हॅलो,
ए पडशील पडशील, डुला देतोय.
अंशुदाच्या अंगावर टाक.
बघ कुठं फेकला. जा आता डबल घेऊन ये जा.
जा डबल घेऊन ये.
त्याला मजा आली. मम्मी देते त्याला गोल पाहिजे, गोल. अंशू दादाचा अंगावर फेक, अंशू दादाच्या.
कलिंगडचा ज्यूस टाकायला पाहिजे होता बर्फात.
इथं दाखव ना, लाडू दाखव, लाडू कसा आहे.
बघू, दाखव. पिचकवलाच लाडूला.
तुझ्या अंगावर भेटणार आहे.
मी तुझ्या अंगावर फेकेन मग.
नाही, मी बाजू
फेक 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 माझ्या अंगावर.
बादली टाकला.
मेंटली बाटली टाकला.
एवढा बर्फात खेळले तरी अजून यांचा काय खेळणं कमी होत नाही. आता पहलगामला पण बर्फ भेटल तरी खेळतायत खेळतायत. ओय माझ्या अंगावर. या सीझनचा सगळ्यात सॉफ्ट बर्फ असतो ना, सॉफ्ट. तर इथं स्नोमॅन बनवायला लावलाय.
हा हा कडक हा ना.
डोले बिले नाही लावला. कौसा तो आऊसा बनवलाय. असा मोठा माणसा एवढा बनवायला पाहिजे होता.
अजून एक डोका लागल.
मी बर्फ आणते ते
मावशीला सांग नुसतं मारतोय.
बघ कसा स्नोमॅन आऊसा
मी बर्फ आणते.
तिने काठी स्नो.
नाकासाठी काय तो?
ससा दिसतोय. हे स्नोमॅन आहे ससा.
हा ना, आमचा स्नोमॅन.
अरे एवढा कशाला जाते, घसरली तर खाली जाशील.
अरे आलू हा.
इथं उभी राहून इथल्या इथं मस्त बनवला असता.
राहते.
ए नको नको.
आण सगळाच बघू आपण. गाईज, आम्ही आता एवढी मेहनत करून हा वाला स्नोमॅन बनवलाय.
स्नोमॅन झालाय.
परी आहे बस. अंशूने बर्फ आणायचं काम केलंय, परीने अं, काट्या आणायचं काम केलंय. काट्या, नाक, डोले वगैरे. मीन्स ते काट्या आणल्या आणि मिनी मिनी पूर्ण असं लेअरिंग. जास्त मेहनत तर माझीच नाही, तिघांची आहे, तिघांची.
अख्खा बर्फ घेतला आम्ही. हं?
आमचा सस्ता,
आत्ता तोडला असता मी.
मी एवढा काय काय ते काट्या कुठून आणल्या शोधून मला.
आत्ता आईने माझा बर्फ घेतला असता आणि तोडला असता.
आमचा सस्ता.
रात्री रात्री जाम स्नो पडला ना, तर गाड्या बघा,
हो.
मी तिथं पण आम्ही
सगळ्या गाड्या गाड्यांवर हे पडलंय.
Sigma boy, sigma boy.
Sigma म्हणजे काय?
जाऊन दे बोलतो त्यांना बघ, आपल्या चढायला दम लागत.
युग
You हाय कर.
गाई
बॅगा घेऊन क- कशी हलत होत.
सगळं रस्ता भरल्यात ते पण इकडून सरळ रस्ता ना, सरळ रस्त्यात मी गाडी
हो, रस्त्यावर बर्फ लागतो.
काय झाला.
पडलेला नाही का?
घ्या घ्या आता इकडं.
Sigma boy, sigma boy. बाई,
अरे हा बर्फ. हा
टाका पण चाका पण सरकत असतील ना?
हा मग.
बाबा, आम्हाला भीती वाटते. तुझ्या स्वतः पण नाही करशील ना, आम्हाला पण नाही अशी वागते तू.
बघ बघ काय काय खायला. थांब.
नाही, आता हे झालंय पण. तर आता आम्ही चाललोय पहलगामला आणि पहिले आम्ही आता ड्रंक वॉटरफॉल करणार आहोत आणि त्याच्यानंतर सगळे साईड सीन बघत बघत जाणार आहोत.
तो ड्रंक
ड्रंक कसला म्हणजे फेमस आहे इथला तो वॉटरफॉल, तो पण आम्ही बघू. सगळा आम्ही बघितलाय.
सगळं बघितलं.
दे. जाताना पण बघितलेलं याला.
पाणी
जातो तर हा ड्रंक वॉटरफॉलचा रस्ता आहे, जाम म्हणजे जाम डेंजर आहे. हा.
काय ते मग
हल्ली सगळीकडे व्हॅनिला आईस्क्रीमच.
अरे एकदा कच्छला जायचं, कच्छला.
कच. हा.
चालेल चालेल चालेल. ते हो, तुला वाढदिवसाच्या आधी. हा चालेल. मला वाटलं गेला असेल कुठे, म्हणून आता फोन करून आता बघू तर जरा. हा, चालेल चालेल.
अंशु का? बरोबर.
कितना बड़ा है।
केशरच्या शेतीत आलोय आपण आता. हम्म. इकडेच उगवतो फक्त इंडियात.
ही एवढी शेती आहे.
एवढीच.
ये इसका बोर्ड लगा है टूरिज्म वालों का, world best saffron grower here. ये देखो, world best saffron grower here.
शेती चालू आहे आपण.
सॅफ्रॉन ग.
ही माती वेगळी आहे.
हम्म, तुमचं पण शेत आहे ना?
ये पूरा ओपन लैंड रहता है, इसको कोई चोरी क्या करेगा। इधर तो देखो अभी कुछ नहीं है, अभी देखो कितना लंबा।
बदाम, आमरा बदाम.
ते घरचं नाही का बदामाचं?
बदामाची झाड आहेत ते बदामाची.
तर आता आम्ही केशर आणि ड्रायफ्रुट्स बघायला चाललोय.
हे सॉक्स घालतो का?
तर केशर ड्रायफ्रुट्स बघायला आलो आम्ही. हे काय rose face wash, face wash वगैरे पण आहेत.
जो लाल वाली पत्ती है इस फूल में, वो इसका मेल पार्ट है, वही केसर है. जो पीला वाला पार्ट दूंगो छकरे.
हे काय काय ड्रायफ्रुट्स आहेत. धर, जरा.
या मकलो था या तब बना राटे मैं मैं खाना ना खरीदार थी बखुदास.
हो ना, थांब रे थांब, तसं असं इथं बस, तिथे जरा थोडं तिकडं धर असे.
ओरिजिनल केसर की पत्ती रहते हैं, वो आगे से मोटी रहते हैं और पीछे से पतली रहते हैं. आगे से बॉर्डर रहते हैं, पीछे से थिन रहता है. जो आर्टिफिशियल केसर रहते हैं वो हमारी बाल की तरफ इक्वल रहता है, जैसे वो आगे से रहेगा वैसे वो पीछे से भी रहेगा. वो केसर फेक केसर है. दूसरी बात, जैसे आपने इसको किसी,
हम्म कलर हा
हा, थांब.
ये देखो जीभ दिखा इनको,
देतो.
हा.
अगर इसका सेम वापस लाल कलर दिया ना मैडम, तो वो केसर डुप्लीकेट.
हा, असं असला का लगेच बघू मोस्टली नको हेझलनट्स.
हेजलनट्स करो, हेजलनट्स, हेजलनट्स करो. ये करो मेरी बहन,
काय ते?
हे आम्ही dry fruit केशर घेतलाय.
saffron oil, one of the best medicine for face.
हे काय?
केशर पण महाग आहे बाई, पन्नास हजाराचा केशर.
पन्नास नाही, पंधरा.
ये बारह, ये पंद्रह, ये पंद्रह,
पन्नास पंधरा पन्नास हजाराचा.
पन्नास नाही.
पंधरा.
फिफ्टीन थाउजेंड. गुलाब जल, गुलाब जल.
मला उलटी
नको नको, हे काय बघाय.
हे चॉकलेट
व्हिडिओ व्हिडिओ काढा ना, व्हिडिओ काढ.
ते बघ या कोथंबीर आपला
चला माहिती, चल जीजाजी खेळू.
आरुष, तुला बॅट पाहिजे का रे?
जीजाजी
चला आपण.
आरुष, इथं जम्मू kashmirला बा बॅटची फॅक्टरी आहे, तुला बॅट पाहिजे का रे बॅट बॉल खेळायला?
इथे इथे माझ्यासोबत चला चला, तिघं खेळू, तिघं.
चल चल तिकडे.
जी.
ऍपल आया हुआ है क्या?
ये यहाँ से एप्पल वैली स्टार्ट होता है. ये दोनों साइड में एप्पल ट्रीज है. यहाँ पे एक मान लो आप सोचोगे एक ही एप्पल है.
मगाशी गेला
एप्पल के एप्पल के बहुत सारे किस्म है.
हा हा
महाराजी है, अमेरिकन है,
ऍपलचा प्रकार.
हा,
हे बघा ऍपल, ऍपलची झाडा,
डिलिशियस है, वाइट डिलिशियस है. इसमें बहुत सारे किस्म के हैं. आपको लगेगा अभी एप्पल ट्रीज सेम है.
ऍपलचे प्रकार आहेत वेगवेगळे.
ज्यूस भेटतो वाटतं इथं, ऍपल ज्यूस,
ये देखो मैडम,
हा
ऍपल ज्यूस भेटतो वाटतं,
ये देखो पूरा एप्पल गार्डन कैसा है.
हो हो तो ना.
अभी मैं आपको एक वीडियो दिखाऊंगा ना,
ऍपल ज्यूस भेटतो कसे इकडं.
हम्म
दो महीने पहले, आप बोलोगे ये क्या हो गया इसको.
हम्म.
<laughs> अगर ये जो आपको सेम कटिंग लग रहा है ना जैसे बाबू
नकली लावलेत का ही ऍपल? मला असं वाटतं सारे
हा, सदर लावले
जी मैडम,
नकली लगाय ऍपल.
जी जी जी, आधे लोग आर्टिफिशियल है, आधे ओरिजिनल है.
हे बा.
ये क्यों लगाया है, आपको लगेगा ये एप्पल है.
हा हा ही सगळी
दिखाने के लिए. हा,
कभी आगे रुकेंगे ना, यहाँ पे क्या है ना मैडम, जो भी होता है ना नेचुरल, आपको सब कुछ मिलेगा.
ऍपलची झाड आहेत. हम्म
जो भी मिलेगा प्योर मिलेगा. आधे लोग देखो चीटर भी मिलेगा, जो ओरिजिनल कहते हैं वो भी मिलेगी. देखो अभी आप देखो सब एप्पल
ठीक आहे, ऍपलची झाडं.
चलिए.
उतरा जा.
हाँ तो
तर आता आम्ही पहलगामला जाता जाता आलोय ऍपलच्या
ये पकड़ो.
गार्डन मध्ये
ऍपलची गार्डन सफरचंद उगत, पण आता यो सीझन नाही,
पण झा सफरचंदच नाही.
बेटी,
त्यामुळं सुकलेली झाडं आहेत.
ये ले जाना, खाओ ना.
त्याही नकली अशी सफरचंद लावल्यात.
ये रखो हाथ में, एक एक पीस खा लो.
हा ऍपल आम्ही खायला घेतलाय.
जा बेटा अंदर गार्डन में, गार्डन में
चला आतमध्ये आता.
चला,
पहिले तर बघा.
पण घ्यायला पण लावतील ते.
अगर जूस बनाना है बस वही बोलो चाचा को, बस.
कैरी पण आहे.
ऍपलचं लोणचं आहे बघ.
हा, मी पहिल्यांदा बघितलं ऍपलचा
गार्लिक चटणी,
ते दीदी भाऊ
नकली आहे.
ऍपलचा सॉस, लोटस टीम. हे ऍपलचं गार्डन आहे. याला म्हणजे अर्धी ओ खरी खरे ऍपल लावल्यात. खरं ऍपलचा जाम मोठा म्हणजे जाम लांबच्या लांब गार्डन आहे, पण ऍपलचा सीझन नाही हो, म्हणून ते नकली लावल्यात.
हा.
हे बघ काढून ठेवलेत. अशी झाडं असतात ऍपलची, लांबच्या लांब आहेत.
आवरीच आहे, आवरीच आहे.
हा हाईट पण लांबच्या लांब आहे जंगल.
जा ज्यूस बनव जा.
ती बघा आता ऍपलच्या गार्डन मध्ये फिरते. काय विचार आहे मग सारे ऍपलची शेती लावायचा? हा तिकडे जा ना, तिकडे जास्त लागल्यात.
हा असली आहे का लालवाला?
असली अर्ध लावून ठेवले ते दाखवायला.
हा वाला नकली आहे.
कितीला आहे ज्यूस विचार?
जूस
ऍपलचा जाम, चटणी, मुरंबा.
ज्यूस पिशील का तू?
मैं बताऊंगा, आप वीडियो बना रहे हैं?
नाही मला ना. हा हा बताओ क्या क्या है?
हाँ, ये है एप्पल जैम, एप्पल मुरब्बा, एप्पल चटनी, apple sauce, apple pickle, lotus pickle कमल खखड़ी का, गार्लिक पिकल और गार्लिक चटनी.
जाम, मुरंबा, चटणी, sauce, pickle. हा
इसका लाइफ है एक साल.
हा एक वर्ष कमलाच्या
लोटस म्हणजे कमलाचं बा तेच ना.
जो डाली बनता है.
कमल्याच्या दांड्यांचा
कितना जूस निकालना है बेटा? जूस कितना निकालना है?
ज्यूस कोणता घेऊ? मला एक ज्यूस.
एक वर्ष टिकल. या टेस्ट केला सारे कसं आहे म्हणजे काय?
परी पळाली.
हा
हा चांगलं आहे.
तिने टिश्यू खाल्ला,
हे काय हे काय समजलं नाही.
ही गार्लिक गार्लिक बोलत गार्लिक कसा कसा बघ काय
तिने टिश्यू खाल्ला. बघा एवढे लोणचे टेस्ट केले एकटीने. अरे तिने टिश्यू खाल्लं ते पण ना.
नाही
कमल्याचा टेस्ट का कमल्याचा? यो कमलाचा आहे
केला मी.
कुठे आहे कमलाचा?
बाबा. ना घे घे घे, तू पण तू पण तू कशाला मागे राहते.
अरे मला फेवरेट आहे मला.
ज्यूस पी,
तो ऍपल ज्यूस आलेला आहे.
दोन आहे
ज्यूस पी,
काय
रिकामे करते ना. खाली खाली
अंशूला उलटी झाली
नको नको पी.
ग्लास धुतो.
ज्यूस पी, औसा पी.
जरासं. अंशूची तब्येत
कसं आहे रे?
त्याला पहिल्यांदाच आले ना मलमली.
हम्म, कसं आहे?
चांगलं आहे का नाही?
आता ऍपल ज्यूस पितोय.
दही तुला ज्यूस पाहिजे होता ना? ती
तुला कवा काही आवडतं?
ऐसे करो, फिर ऐसे करो, लो.
बघ तुला दिला.
रखो यहाँ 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 से.
तिथे ठेव ना, असा तोड मुद्दाम ऍक्टिंग कर तोडायची.
तिथं रे तोड, ऍक्टिंग कर.
ऍक्टिंग कर. इथं असतो तो तो असा घ्या डायरेक्ट बाबा.
हाँ, बोलो आपने बात.
हा इथला घे असा काढून लगेच.
काढ, तोड तोड.
काढ काढ.
काढ काढ.
सफरचंद तोडलाय ना.
ये
आता खा, आता खा, खा
खा खा.
आप बहुत मिस कर रहे थे ना, मैंने सोचा मेरे को क्या
खा. कसा लागतो सांग, कसा लागला,
कसं लागतो? भारी लागतो का सांग मग. भारी लागतो.
कसा लागला?
कसं
भारी
मस्त ना, फुकटचा. <laughs>
ते
चला मे महिन्याने यावं, ऑगस्ट महिन्याने यावं चला.
कधी येतील ऍपल? ऑगस्टला ऍपल येतील, म्हणजे डबल यायचा का ऑगस्ट महिन्यात? पिशवी घेतली ना
माझा बघ.
बाबा. बाहेर चाप काय पिते ग तू?
कॉफी बनवले मी
कॉफी घेऊन आले.
फुल फ्रे काय बोलतो काय
आताच आम्ही रूमवर आलोय आणि बाहेर आलोय आम्ही थोडासा गार्डन.
रिच वाईब.
आणि कॉफी बनवली मी.
पहलगामला पहलगामला आलोय आता आम्ही. आणि ह्यो बघा, ह्यो आमचा रूम आहे. व्ह्यू बघा, सगळीकडे डोंगर.
त्याने टिश्यू पेपर मध्ये काय भरून आणलं विचार त्याला. त्याला
काय आणले रे तुम्ही? बघू. शेंगदाणे खातोय. आता आम्ही गार्डनला बसतोय. जाम म्हणजे जाम थंडी आहे.
हा काय रशे तिकडून
हम्म
माझा पण आमचा पण आहे ना, आमच्या बाजूच्या रूम मधला.
त्या बॅगेत आहे. नका नका नाही
सारे बाबा, हा जाम थंडी वाजते.
आलं लाईन. ओय, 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 इकडे. आयडी आहेत ना.
हा
होय, तिथं वायरी आहेत ना ते.
तर आता आम्ही नाश्ता मागवला कारण आम्हाला जेवायला जाम टाईम आहे.
होय.
तर आता पिझ्झा मागवलाय. आता जेवाचा टाईम होईल तरी पोरांना लागले भूक, कंट्रोल नाही होत.
तुम्ही पण खाल्ला सँडविच मग?
हा, बाहेर व्ह्यू बघा. मसाला चिकन बापा, याच्यान ठेवला नाही अजून. असं ओपन करा तुम्ही एक एक ना, पुढे जा. काय आहे? शेवया. हम्म, शेवयाची खीर आहे. बघू.
हम्म.
पालक पनीर सगळा गोल्डन गोल्डन केलाय.
आणि चिकनचं काय आहे का नाही?
काहीतरी लारू याखनी,
चिकनचं काय आहे का ना?
हे Kashmiri
kashmiri rajma, का स्टीम राईस का राजमा का नको?
स्टीम राईस.
आलू चाट. तर आज पण मस्त जेवायला आहे. तर आज पण इथं मस्त मेनू आहे, पण आमचा गुरुवार आहे ना सारे.
प्लेट घे.